नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. किनारपट्टीवरील राज्य, केंद्रशासित प्रदेशांचे गृहमंत्री, मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकांची आज मुंबईत केंद्रीय गृहमंत्र्यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक. सागरी मार्गानं होणारा दहशतवाद हा देशासाठी मोठा धोका असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. कर प्रशासन अधिक प्रभावी करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी डिजिटलायझेशनकडे वळण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणी वीरेंद्र तावडेच्या सीबीआय कोठडीत वीस जूनपर्यंत वाढ. उडता पंजाब या बहुचर्चित चित्रपटाच्या प्रदर्शनाबाबत मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशात हस्तक्षेप करायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. चांगला पाऊस पडेपर्यंत खरीपाची पेरणी न करण्याचं मुख्यमंत्र्यांचं शेतकऱ्यांना आवाहन. औरंगाबाद, लातूर आणि नांदेड इथल्या शासकीय रुग्णालयांना सुपर स्पेशालिटीचा दर्जा देण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. नागपूर शहराचं ऐतिहासिक वैभव असलेल्या नाग नदीच्या पुनरुज्जीवनासाठी एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांच्या योजनेला केंद्रानं दिली मंजुरी. लंडन इथं सुरू असलेल्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत अंतिम फेरी गाठण्यासाठी भारताला ऑस्ट्रेलियासोबतची आजचा सामना जिंकणं आवश्यक. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार पाऊस, कोकणात अनेक ठिकाणी आजही मुसळधार पावसाची शक्यता. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. कर प्रशासन अधिक प्रभावी करण्याचं आवाहन करतानाच कर अधिकाऱ्यांनी डिजिटलायझेशनकडे वळावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. राजस्व ज्ञान संगमचं उद्घाटन करताना ते आज नवी दिल्लीत बोलत होते. आपली छळवणूक होईल ही करदात्याच्या मनातली भीती दूर करावी असंही पंतप्रधानांनी या अधिकाऱ्यांना सांगितलं. तसंच त्यांची वागणूक नम्र असावी असंही ते म्हणाले. कर प्रशासनाचे रॅपिड अर्थात महसूल, उत्तरदायित्व, सचोटी, माहिती आणि डिजिटलायझेशन हे पाच स्तंभ असल्याचं पंतप्रधानांनी नमूद केलं. करदात्यांची सध्याची पाच कोटी त्रेचाळीस लाख ही संख्या वाढवून दहा कोटींपर्यंत नेण्याची गरज पंतप्रधानांनी व्यक्त केली. दोन दिवस चालणाऱ्या या ज्ञानसंगममध्ये केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ आणि केंद्रीय अबकारी आणि सीमाशुल्क मंडळाचे वरिष्ठ अधिकारी सहभागी होत आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं नामिबियाची राजधानी विंडहोक इथं आगमन झालं आहे. नामिबियाचे राष्ट्रपती डॉक्टर हे गेगॉंग यांनी राष्ट्रपतींची भेट घेऊन विविध मुद्द्यांवर चर्चा केली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज नामिबियाच्या संसदेच्या संयुक्त अधिवेशनाला संबोधित करणार आहेत. तब्बल दोन दशकानंतर कोणत्याही भारतीय राष्ट्रपतींची ही नामिबिया भेट होत आहे.
दरम्यान काल मुखर्जी यांनी आयव्हरी कोस्टलाही भेट दिली. एका समारंभात राष्ट्रपतींना मानद नागरिकाची पदवी देण्यात आली. सागरी मार्गानं होणारा दहशतवाद हा मोठा धोका असून त्यासाठी किनारपट्टी सुरक्षा अभेद्य करण्याची गरज असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. किनारपट्टीवरील राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे गृहमंत्री, मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकांच्या आज मुंबईत सुरू असलेल्या बैठकीत ते बोलत होते. देशातल्या महत्त्वाच्या आणि छोट्या बंदरांचीही सुरक्षा तपासणी सरकार करत असून त्यामधले कमकुवत दुवे लक्षात यावेत या दृष्टीनं ही तपासणी करण्यात येत आहे, असं राजनाथ सिंह यांनी सांगितल्याचं गृह मंत्रालयाच्या कार्यालयानं ट्विटरवर म्हटलं आहे. भारतीय किनारपट्टी सुरक्षित करण्यासाठी रडार, ऑटोमॅटिक आयडेंटिफिकेशन सिस्टीम यांची शृंखला निर्माण करण्यात येत असल्याचं ते म्हणाले. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये रायगड मार्गे स्फोटकं आणण्यात आली तेव्हा तसंच मुंबई दहशतवादी हल्ल्याच्या वेळी आपल्या बंदरांच्या सुरक्षेतल्या उणीवा उघड झाल्याचं ते म्हणाले.
One thousand three hundred eighty two islands हैं, जिनमें से बड़ी संख्या में आइलैंड अनइनहेबिटेड हैं और इन आइलैंड का इस्तेमाल एंटी नेशनल और क्रिमिनल एलिमेंट्स के द्वारा न हो, यह सावधानी हमको बरतने की आवश्यकता है। और मैं यह मानता हूं कि इस दृष्टि से कोस्टल सिक्योरिटी के संबंध में हम सबको बहुत ही गंभीरतापूर्वक विचार करने की जरूरत है और इसे फुल प्रूफ बनाने की आवश्यकता है।
महाराष्ट्रासह नऊ किनारी राज्य आणि चार केंद्रशासित प्रदेशातले पदाधिकारी, आंतरराज्य परिषद सचिवालय, रजिस्ट्रार जनरल, संरक्षण मंत्रालय, जहाज बांधणी, पशुसंवर्धन, दुग्धोत्पादन आणि मत्स्य तसंच भारतीय तटरक्षक दलातले अधिकारी या बैठकीला हजर आहेत. वाढती महागाई रोखण्यासाठी मागणी आणि पुरवठ्यातली तफावत दूर करण्याच्या दृष्टीनं योग्य उपाययोजनेचे निर्देश केंद्र सरकारनं राज्यांना दिले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सूचनेनुसार केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काही राज्यांमध्ये डाळींच्या अपुऱ्या पुरवठ्याबाबत उच्चस्तरीय बैठक घेऊन महागाईला आळा घालण्यासाठी उपाय करण्याचे निर्देश दिले. डाळींच्या साठ्यात दीड लाख टनावरून आठ लाख टन इतकी वाढ करण्याचा निर्णय या बैठकीत झाला. केंद्रीय अन्न आणि ग्राहक मंत्री रामविलास पासवान, कृषी मंत्री राधामोहन सिंग, शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू, वाणिज्य मंत्री निर्मला सीतारामन आणि पंतप्रधानांचे मुख्य सचिव दीपेंद्र मिश्रा बैठकीला उपस्थित होते. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या डॉक्टर वीरेंद्र तावडे याच्या सीबीआय कोठडीत वीस जूनपर्यंत वाढ करण्यात आली आहे. वीरेंद्र तावडेला आज दुपारी पुणे सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी तावडेच्या कोठडीत वाढ करावी अशी विनंती सीबीआयच्या वकिलांनी केली.
महिला आणि रेल्वे प्रवाशांच्या सुविधेसाठी प्रतिसाद ॲप, पोलीस मित्र महाराष्ट्र ॲप आणि वाहन चोरीची तक्रार तत्काळ नोंदवता यावी यासाठी वाहन चोरी तक्रार वेबसाईटचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुण्यामध्ये लोकार्पण करण्यात आलं. पोलीस विभागात तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर व्हावा आणि नागरिकांना तात्काळ सेवा उपलब्ध करून मिळाव्यात यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जावा अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केली. आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं स्मार्ट पोलिसिंग ही कल्पना साकारू शकेल असंही मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे, गृहराज्यमंत्री राम शिंदे, पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित, पोलीस आयुक्त रश्मी शुक्ला यांच्यासह अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. ही विविध ॲप्स विकसित करणाऱ्या व्यक्तींचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दुष्काळ आणि नापिकीच्या पार्श्वभूमीवर दुबार पेरणीसारखं संकट उद्भवू नये यासाठी चांगला पाऊस पडेपर्यंत खरीपाची पेरणी करू नये असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना केलं आहे. राज्यात मान्सूनचं आगमन झालेलं नसल्याचं सांगत जमिनीत जोपर्यंत पुरेसा ओलावा निर्माण होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणी करू नये असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. सध्याच्या वातावरणात पेरण्या केल्यास उष्णतेमुळे बियाणं खराब होण्याची तसंच दुबार पेरणी करण्याची वेळ येऊ शकते असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ तंगधार इथं घुसखोरी करण्याचा दहशतवाद्यांचा प्रयत्न लष्करानं आज उधळून लावला. यावेळी झालेल्या चकमकीत चार दहशतवादी ठार झाले, एक जवानही चकमकीत शहीद झाला. गेल्या तीन दिवसातला नियंत्रण रेषेजवळचा घुसखोरीचा हा दुसरा प्रयत्न आहे. महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीच्या प्रशिक्षणार्थी उपनिरीक्षकांच्या एकशे तेराव्या तुकडीचा दीक्षांत सोहळा नुकताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. उत्कृष्ट अष्टपैलू प्रशिक्षणार्थी आणि सर्वोत्कृष्ट महिला प्रशिक्षणार्थीचं सुवर्णपदक आणि चषक बीड जिल्ह्यातील मीना तुपे यांनी पटकावलं. प्रबोधिनीच्या आजवरच्या इतिहासात हा किताब मिळवणारी ही पहिलीच महिला.
जिल्ह्यातल्या दगडी शहाजहानपूर इथल्या मीना भीमसिंग तुपे यांनी आपल्या कर्तबगारीनं गावाचं नाव राज्यभर प्रसिद्ध केलं आहे. तुपे कुटुंबाची आर्थिक स्थिती तशी बिकटच. शेतीच्या कामात आईवडिलांना मदत करणाऱ्या मीना यांना खरं तर शिक्षिका व्हायचं होतं. मात्र पोलीस भरतीची जाहिरात पाहून त्यांनी निर्णय बदलला. त्या हवालदार झाल्या. नंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी त्यांनी सुरू केली. त्यात त्या दुसऱ्या आल्या. लहानपणापासून शेतात केलेल्या कामांमुळे पोलीस उपनिरीक्षकासाठीचं प्रशिक्षण त्यांना खडतर वाटलं नाही.
ज्या दिवशी माझी एक्झाम होती त्या दिवशी मी पूर्ण माझी स्वतःतली शक्ती असलेली पणाला लावली होती. कारण युटिलायझेशन किती दिवस आपण अभ्यास केला त्याचं महत्त्वाचं नसून मला माहीत होतं की फक्त परीक्षेच्या दोन तास आपण काय करतो हे महत्त्वाचं आहे. त्या दिवशी मी स्वतःला सगळं पूर्णपणे झोकून दिलं होतं की आपल्याला पूर्ण कामं करायची.
बऱ्याचशा गोष्टी अवघड जात होत्या, भिंत चढणं, रस्ते चढणं, दोन चार गोष्टी अवघड जात होत्या, पण त्या दिवशी त्याही पूर्ण झाल्या. कशा झाल्या माहीत नाही.
सातशे अठ्ठेचाळीस प्रशिक्षणार्थींना मागं टाकून महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनीच्या इतिहासात महिलेनं सर्वोत्कृष्ट प्रशिक्षणार्थी होण्याचा बहुमान प्रथमच प्राप्त केला आहे. मुलीचा होत असलेला गौरव पाहून आई वडिलांना कृतार्थ वाटत आहे. जिद्दीच्या आणि मेहनतीच्या जोरावर असाध्य गोष्टीही आपण साध्य करू शकतो हे मीना तुपे यांनी दाखवून दिलं आहे.
औरंगाबाद, लातूर आणि नांदेड इथल्या शासकीय रुग्णालयांना सुपर स्पेशालिटीचा दर्जा देण्याचा आणि सर्व जिल्हा रुग्णालय शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांशी संलग्नित करण्याचा निर्णय घेतल्याचं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा यांनी सांगितलं. ते काल नांदेडमध्ये विष्णुपुरी इथल्या डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातल्या अत्याधुनिक यंत्रांच्या लोकार्पण समारंभात बोलत होते. नांदेडच्या आयुर्वेद शासकीय महाविद्यालय आणि रसशाळा विभागालाही त्यांनी भेट दिली. नांदेड जिल्ह्यातील ग्रामीण भागातली गावं डासमुक्त करण्याच्या योजनेचं सादरीकरण जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी केलं. मुंबईतल्या धारावीमधल्या श्री संत रोहिदास सेवा मंडळाच्या वारकऱ्यांची आज पंढरपूरला दिंडी निघाली आहे. टाळ मृदुंगांचा गजर करत वारकरी पंढरपूरला निघाले आहेत. आळंदी मार्गे पंढरपूरला ही दिंडी आषाढी एकादशीला पोहोचणार आहे. दिंडीचं हे एकोणचाळीसावं वर्ष आहे. माजी मंत्री बबनराव घोलप वारकऱ्यांना निरोप देण्यासाठी उपस्थित होते. उडता पंजाब या बहुचर्चित चित्रपटाच्या प्रदर्शनाबाबत मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशात हस्तक्षेप करायला सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला. या चित्रपटाच्या प्रदर्शनावर स्थगिती आणण्याची मागणी करणारी याचिका पंजाबच्या स्वयंसेवी संस्थेनं दाखल केली आहे. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात एक याचिका आधीच प्रलंबित असल्याचं सांगून याचिकाकर्ते या न्यायालयात जाऊ शकतात असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. भारतीय उद्योग महासंघानं आज मुंबईत बँकिंग टेक परिषदेचं आयोजन केलं होतं. उद्योगमंत्री सुभाष देसाई, स्टेट बँकेचे अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. तंत्रज्ञान क्षेत्रात राज्य सरकारच्या उपक्रमाबाबत उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी माहिती दिली. राज्य सरकार आणि नागरिक यांच्यातल्या थेट समन्वयासाठी आणि नागरिकांच्या समस्या निवारण्यासाठी राज्य सरकारनं ई गव्हर्नन्स आणि आपलं सरकार पोर्टल सुरू केल्याचं त्यांनी सांगितलं. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात राज्य अव्वल होण्यासाठी पायाभूत विकास केल्याचं ते म्हणाले. उद्योग क्षेत्रात सुलभता यावी यासाठी उद्योगांना लागणाऱ्या परवानग्यांमध्ये कपात केल्याचं त्यांनी सांगितलं. आर्थिक क्षेत्रासाठी तंत्रज्ञान नवीन नसून या क्षेत्रातली प्रत्येक गोष्ट आता डिजिटल होत आहे असं स्टेट बँकेच्या अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य यांनी सांगितलं. स्टार्टअप इंडिया मोहिमेला प्रोत्साहन देण्यासाठी देशातली पहिली शाखा स्टेट बँकेनं बंगळुरू इथं सुरू केल्याचं त्या म्हणाल्या.
भारतात गेल्या काही वर्षात ई व्यापारात वेगानं वाढ झाली असून त्यामुळे उत्पन्नाचा चांगला स्रोत निर्माण होण्याबरोबरच स्टार्टअप उद्योजकांसाठी विविध संधी निर्माण होत असल्याचं कॅप गेमिनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी किशोर चितळे यांनी म्हटलं आहे. डिजिटल इंडिया या संकल्पनेवर आधारित किरकोळ क्षेत्र तंत्रज्ञान परिषद दोन हजार सोळामध्ये ते मुंबईत बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा डिजिटल इंडिया हा उपक्रम केवळ किरकोळ क्षेत्रासाठीच नव्हे तर इतर क्षेत्रांसाठीही महत्त्वाचा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. किरकोळ क्षेत्रातल्या सर्व संबंधितांनी एकाच मंचावर येऊन तंत्रज्ञानातले बदलते कल, व्यापारविषयक वातावरण याविषयी संवाद साधावा या दृष्टीनं ही दोन दिवसांची परिषद आयोजित करण्यात आली आहे. अखिल भारतीय पोलीस बँड स्पर्धेचा पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत समारोप झाला. यात महाराष्ट्राच्या पोलीस बँड पथकाला सर्वसाधारण विजेतेपद मिळालं. पाईप अँड ड्रम प्रकारात महाराष्ट्राच्या पोलीस बँड पथकाला सुवर्ण करंडक मिळाला. याच प्रकारात नवी दिल्लीच्या सी आर पी एफ संघाला रौप्य तर आसाम रायफल्स आणि सिक्कीम संघाला कांस्य करंडक विभागून देण्यात आला. ब्रास बँड प्रकारात नवी दिल्लीच्या बी एस एफ संघाला सुवर्ण, एस एस बी संघाला रौप्य आणि सी आर पी एफ संघाला कांस्य करंडक मिळाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विजेत्या दलाच्या संघांना करंडक देऊन गौरवण्यात आलं. विविध प्रकारच्या दलात बँडचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. बँडचे विविध प्रकारचे सूर हे वेगवेगळ्या घटनांशी निगडीत आहेत असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. कोल्हापूरचे युवराज संभाजीराजे छत्रपती यांची राज्यसभेवर खासदार म्हणून नियुक्ती झाली आहे. विशेष म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातून राज्यसभेवर जाणारे संभाजीराजे हे पहिलेच खासदार असून त्यांच्या निवडीनं भाजपाला पश्चिम महाराष्ट्रात एक नवा चेहरा मिळाला आहे. युवराज संभाजीराजे यांची राज्यसभेवर नियुक्ती झाल्यानंतर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तमाम कोल्हापूरकरांनी न्यू पॅलेस इथं गर्दी केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून संभाजीराजे हे मराठा आरक्षण आणि गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी प्रयत्न करत आहेत. त्याचीच दखल घेत त्यांना आता खासदारकी बहाल करण्यात आली आहे. कोल्हापूरच्या छत्रपती घराण्यातले संभाजीराजे हे दुसरे खासदार असून यापूर्वी एकोणीसशे सदुसष्ट साली विजयमाला राणीसाहेब लोकसभेवर निवडून गेल्या होत्या. कोल्हापूरचे लोकसभेतले खासदार धनंजय महाडिक आणि राजू शेट्टी यांच्यानंतर संभाजीराजांच्या निवडीसह जिल्ह्याला तीन खासदार मिळाले आहेत. नागपूर शहराचं ऐतिहासिक वैभव असलेल्या नाग नदीला गतवैभव प्राप्त होण्यासाठी महापालिकेनं केंद्र सरकारकडे पाठवलेल्या एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांच्या नागनदी पुनरुज्जीवन योजनेला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं नुकतीच मंजुरी दिली. नागनदी पुनरुज्जीवनाच्या या योजनेअंतर्गत पुणे शहराच्या मुळा नदीच्या धर्तीवर या योजनेचा पंच्याऐंशी टक्के खर्च केंद्र सरकार करणार असून पंधरा टक्के खर्च महानगरपालिकेला करायचा आहे.
या अंतर्गत नदीचा दूषित प्रवाह शुद्ध करण्यासाठी पहिल्या टप्प्यात नदीच्या दोन्ही काठांवर सिवरेज लाईन टाकून त्या ठिकाणी छोटे छोटे मलनिस्सारण प्लांट उभारण्याचं प्रस्तावित आहे. पुढच्या टप्प्यात नदीला तटरक्षक भिंत आवश्यक असलेल्या ठिकाणी रस्ता, पूल, बगीचे, वॉकिंग ट्रॅक असं सौंदर्यीकरण करण्यात येणार आहे. जपानच्या जायका कंपनीतर्फे केंद्र सरकार कर्ज घेऊन नागनदी पुनरुज्जीवन योजना राबवणार आहे. योजनेच्या पूर्णत्वानंतर तीस वर्षात केंद्र सरकार कंपनीला या कर्जाची परतफेड करेल. रायगड जिल्ह्यात पेण तालुक्यातल्या बोरझे इथल्या ग्रामस्थांनी शासनाच्या मदतीशिवाय लोकसहभागातून जिल्ह्यातला पहिला मातीचा धरण सदृश तलाव तयार केला आहे. बोरझे ग्रामपंचायतीतर्फे जिल्ह्यातला पहिला जलशुद्धीकरण प्रकल्प सहा महिन्यांपूर्वी उभारण्यात आला होता. मात्र हा प्रकल्प ज्या तळ्याच्या पाण्यावर उभारला होता ते उन्हाळ्यात आटलं. त्यामुळे पाण्याच्या गरजेसाठी नवीन तळं बांधण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. तीन पोकलेन, जेसीबी, आठ डंपर्स यांच्या सहाय्यानं मातीचा उपसा करून नव्वद मीटर लांबी रुंदी आणि पंचवीस फूट खोल उंचीचे धरण सदृश तलाव आता तयार करण्यात आले आहेत. त्यामुळे बोरझे तसंच आजूबाजूच्या गावातल्या सुमारे पाच हजार ग्रामस्थांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटण्याची शक्यता आहे.
प्रकारची निधी न घेताना स्वतःच्या खर्चाने ग्रामस्थ मदत करून ही तळ्याचे गाल उपसून बरेच मुलाबालांनी मदत करून ह्या पाण्याची साठ्याची योजना केली आणि तळ्याचे धरणा प्रकारे योजना केली. दोन बाजू केल्या, एक प्रकारे पिण्याचे पाणी, एक प्रकारे कपडे धुण्याचे पाणी, अशी सोय करून सरपंचांनी आम्हा लोकांना योगदान दिले आणि सगळी कामं त्यांनी बिनविरोधात बिननिधीने पूर्ण केली.
उच्च शिक्षण घेतल्यानंतरही नोकरी शोधण्याऐवजी काही जण शेतीकडे वळत आहेत आणि विशेष म्हणजे शेतीत नवनवीन प्रयोग करून चांगलं उत्पन्नही कमवत आहेत. अमरावती जिल्ह्यातल्या पथरोट इथले युवा शेतकरी उमाकांत उपासे यांनीही गेल्या पंधरा वर्षापासून हळदीच्या पिकातून लाखो रुपयांचं उत्पन्न मिळवलं आहे.
अमरावती जिल्ह्यात अचलपूर तालुक्यातल्या पथरोड इथले उमाकांत उपासे या युवा शेतकऱ्यानं बीकॉमचं शिक्षण घेतल्यानंतर नोकरी न करता त्यांच्या वडिलांची वीस एकर शेती करण्याचा निर्णय घेतला. मेहनत, जिद्द आणि शेतीबद्दल असलेल्या आवडीमुळे उमाकांत आपल्या शेतीत नेहमीच विविध पिकांची लागवड करून नवनवीन प्रयोग करत असतात. तूर, सोयाबीन, भाजीपाला याबरोबरच उमाकांत गेल्या पंधरा वर्षांपासून हळदीचं भरघोस उत्पन्न घेत आहेत.
पथरोड या गावाची लोकसंख्या समजा पंचवीस हजार आहे, त्यातले कमीत कमी पंधरा हजार शेतकरी आहेत, पण कोणीही हळद लावत नाही. मी पथरोडमध्ये फक्त एकटाच हळद लावणार आहे.
सुरुवातीला त्यांनी सेलम जातीच्या हळदीची लागवड केली. शेताची नांगरणी करून शेतात गाळ टाकून शेतीची मशागत केली. त्यानंतर हळदीची लागवड केली. ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाण्याचं नियोजन केलं.
पाणी पण जास्त पाहिजे नाही याला. कंदमुळाचं पीक आहे, नेहमी खाली ओलावाच असते, कम पाण्याचं पीक आहे.
आणि उत्पन्न एकदम जोरदार आहे याचं.
हळदीचं उत्पादन आल्यानंतर मजुरांच्या सहाय्यानं ती जमा करतात. त्यानंतर ती धुवून, उकळवून सुकवतात आणि त्यानंतर त्याची पावडर तयार करण्यात येते. या कामात उपासे यांना कुटुंबियांचीही मदत होते. ही संपूर्णपणे सेंद्रिय शेती असून यातून त्यांना सुमारे साडेतीन ते चार लाख रुपयांचं उत्पन्न मिळतं. बियाणंही ते उत्पादन झालेल्या हळदीतूनच काढतात. उपासे यांची हळद जिल्ह्याबाहेरही प्रसिद्ध आहे. हळद हे कमी खर्चातलं पीक असून त्याकडे विशेष लक्ष द्यावं लागत नाही. तसंच जंगली जनावरांपासूनही त्रास होत नाही. त्यामुळे कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न देणाऱ्या हळद पिकाची लागवड इतर शेतकऱ्यांनीही करावी असं आवाहन उपासे इतर शेतकऱ्यांना करत आहेत.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला गती आली असून महामार्गावरील सतरा पुलांची कामं साठ टक्के पूर्ण झाली आहेत. भूसंपादनाचं कामही सत्तर टक्के पूर्ण झालं आहे आणि दुसऱ्या टप्प्यातल्या कामांच्या निविदांना मंजुरी मिळाल्यानं ही कामंही लवकरच सुरू होतील. आठ हजार कोटी रुपयांच्या या महामार्गाचं काम येत्या अडीच वर्षात पूर्ण करण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे. गेली अनेक वर्ष मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग मृत्यूचा सापळा बनला आहे. या महामार्गावर महाराष्ट्रातले सर्वात जास्त अपघात होतात. या महामार्गावर वाहतूकही जास्त आहे. साहजिकच या महामार्गाचं दुपदरीकरण व्हावं अशी मागणी होत होती आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी त्याला मंजुरी दिली. यासाठी सुरुवातीला पाच हजार कोटी रुपयांची तर नंतर आणखी तीन हजार कोटी रुपयांची तरतूद केली. याच दरम्यान या मार्गावरील पुलांची कामंही सुरू केली. सतरा पूल आता थोड्याच महिन्यात तयार होतील. वसिष्ठी, शास्त्री, जगबुडी नदीवरील पूल आता पूर्ण होत आलेत तर इतर पूल पावसाळ्यानंतर पूर्ण होतील. लंडन इथं सुरू असलेल्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत भारताची लढत आज ऑस्ट्रेलियाशी होत आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्धची भारताची कामगिरी फारशी समाधानकारक झालेली नाही. त्यामुळे ऑस्ट्रेलियाच्या आव्हानाला भारताला सामोरं जावं लागणार आहे. नुकत्याच झालेल्या अझलन शहा स्पर्धेत भारताला ऑस्ट्रेलियाकडून पराभव पत्करावा लागला होता. आता तरी ऑस्ट्रेलियाचं पारडं जड दिसत आहे. मात्र अंतिम फेरी प्रथमच गाठण्यासाठी भारताला विजय मिळवणं आवश्यक आहे. सातारा जिल्ह्यातल्या कोयना धरणातील पाण्याची पातळी खालावली असून सध्या धरणात केवळ बारा टीएमसी इतका पाणीसाठा शिल्लक राहिलाय. त्यापैकी फक्त सात टीएमसी पाणी वापरण्यायोग्य असून आगामी काळात पाऊस लांबल्यास धरणातली पाणी पातळी आणखी खालावणार असून परिणामी वीज निर्मिती पूर्णपणे ठप्प होण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याला पाणी पुरवठा करणाऱ्या तेवीस पैकी बारा जलाशयांमधील पाणीसाठा संपल्यानं नाशिक जिल्ह्यातील पाणी टंचाईची तीव्रता अधिक वाढली आहे. गेल्या पंधरवड्यात मान्सूनपूर्व पाऊस न पडल्यामुळे परिस्थिती अधिक भीषण झाली असून जिल्ह्यातील जलाशयांमध्ये आता केवळ तीन टक्के पाणीसाठा शिल्लक असल्याचं अधिकृत सूत्रांनी सांगितलं आहे. हवामान वृत्त. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ला आणि कणकवलीसह इतर ठिकाणी काल रात्री जोरदार पाऊस झाला. नैऋत्य मोसमी पाऊस येत्या तीन ते चार दिवसात गोवा, कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे.
येत्या चोवीस तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडेल. तर याच काळात कोकणात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर किनारपट्टीतल्या भागातल्या परिसरातल्या नागरिकांना सावधानतेचा इशाराही देण्यात आला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. किनारपट्टीवरील राज्य, केंद्रशासित प्रदेशांचे गृहमंत्री, मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकांची आज मुंबईत केंद्रीय गृहमंत्र्यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक. सागरी मार्गानं होणारा दहशतवाद हा देशासाठी मोठा धोका असल्याचं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. कर प्रशासन अधिक प्रभावी करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी डिजिटलायझेशनकडे वळण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. नरेंद्र दाभोलकर हत्याप्रकरणी वीरेंद्र तावडेच्या सीबीआय कोठडीत वीस जूनपर्यंत वाढ. उडता पंजाब या बहुचर्चित चित्रपटाच्या प्रदर्शनाबाबत मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशात हस्तक्षेप करायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. चांगला पाऊस पडेपर्यंत खरीपाची पेरणी न करण्याचं मुख्यमंत्र्यांचं शेतकऱ्यांना आवाहन. औरंगाबाद, लातूर आणि नांदेड इथल्या शासकीय रुग्णालयांना सुपर स्पेशालिटीचा दर्जा देण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. नागपूर शहराचं ऐतिहासिक वैभव असलेल्या नाग नदीच्या पुनरुज्जीवनासाठी एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांच्या योजनेला केंद्रानं दिली मंजुरी. लंडन इथं सुरू असलेल्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत अंतिम फेरी गाठण्यासाठी भारताला ऑस्ट्रेलियासोबतचा आजचा सामना जिंकणं आवश्यक. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार पाऊस, कोकणात अनेक ठिकाणी आजही मुसळधार पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.